ही आहे कादंबरी एक भाकर तीन चुली आणि मी आहे कवी लक्ष्मण हेंबाडे, मंगळवेढा. ही कादंबरी वाचून झाल्यावर 10 दिवस ह्या दुनियेतून मी बाहेर आलो नाही आणि ज्या वेळेला आलो बाहेर त्यावेळेला जी कविता लिहिली त्या कवितेचं शीर्षक आहे एक भाकर तीन चुली. ती कविता मी आपल्यासमोर सादर करून दाखवतोय. एक भाकर तीन चुली. घर मरण यातना दारी रचल सरण, घर मरण यातना दारी रचल सरण, भोग सरता सरना बाई तुझ बाईपण. रीतरिवाज सांगतो लई बाटल अंतर, रीतरिवाज सांगतो लई बाटल अंतर, तोल सांभाळून उभी नाही सुटल तंतर. पारू आईचा जलम गोट्यातल्या झोळीसाठी, पारू आईचा जलम गोट्यातल्या झोळीसाठी, म्हणूनच दिव्य देवा जलमला तिच्या पोटी. छळ सोसून भोगून पार केला महामेरू, छळ सोसून भोगून पार केला महामेरू, लई कणखर होती सावित्रीची लेक पारो. देवा झिंजाड निखारा, देवा झिंजाड निखारा समईची ज्योत झाला, तीन चुलीचा संघर्ष काळजात खोल ओला. तहान भुकेच्याही पुढे अंकुरल्या शब्दासाठी, तहान भुकेच्याही पुढे अंकुरल्या शब्दासाठी, मृगजळ झाल्या वाटा भूक वाचनाची मोठी. दारिद्र्याशी झुंजायाला, दारिद्र्याशी झुंजायाला भूक कंबर बांधते, पारू फाटक्या खोप्याच नवस पान सांधते. घर मरण यातना दारी रचल सरण, भोग सरता सरना बाई तुझ बाईपण. देवा तुझी पारू माय, देवा तुझी पारू माय बळ पंखात भरते, तुझी गगन भरारी नवस पान पेरते. साहित्याच्या नगरीत देवा एकला भेटला, साहित्याच्या नगरीत देवा एकला भेटला, साधा सुधा देवा भाऊ मला आपला वाटला. घर मरण यातना दारी रचल सरण, भोग सरता सरना बाई तुझ बाईपण.